रेडी.
मीटर रीडर संघटनेचा, मीटर रीडर संघटनेचा शाश्वत रोजगार, शाश्वत रोजगार. मीटर रीडर संघटनेचा. Haryana pattern, Haryana pattern, Haryana pattern.
चालू करा.
नमस्कार, मी अंतेश्वर सुकणे, महाराष्ट्रातील एक मीटर रीडर असून लातूर जिल्हा कार्यसमितीचा सचिव आहे. या ठिकाणी आम्ही मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो बेमुदत बंद चालू आहे त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. मीटर रीडर हा महावितरणचा महत्त्वाचा आर्थिक कणा असून जो की त्यांचं जे सर्वाधिक आर्थिक उत्पन्नाचं साधन आहे तो मीटर रीडर आहे, जो की मीटरची रिडिंग घेणे तसेच बिल वाटप या दोन्ही प्रकारातून जो महावितरणचा महसूल जमा होतो त्याचा मुख्य स्रोत म्हणजे हा मीटर रीडर आहे. आणि महाराष्ट्र शासनाने तसेच महावितरणने जो स्मार्ट मीटरचा प्रोग्राम हाती घेतलेला आहे त्यामुळं महाराष्ट्रातील चाळीस ते पंचेचाळीस हजार मीटर रीडर बांधव हे बेरोजगार होणार असून त्या अनुषंगानं आम्हावर उपासमारी उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही वारंवार शासनासोबत निवेदन देऊन मागणी केली असता एकही आत्तापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद भेटलेला नाही. पण आम्ही कोरोनासारख्या भयंकर महामारीच्या प्रसंगामध्ये सुद्धा घरोघरी आपला जीव धोक्यात घालून महावितरणचं काम करून सुद्धा या ठिकाणी सरकार व महावितरण आम्हा मीटर रीडर बांधवाची दखल घ्यायला तयार नाही. त्या अनुषंगानं आमच्या मागण्या मीटर रीडर बांधवांना शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे, तसेच हरियाणाच्या हरियाणा पॅटर्ननुसार सर्व मीटर रीडर कामगारांना कंत्राटी कामगार म्हणून शासकीय सेवेमध्ये समावेश करून घ्यावं व समान काम व समान वेतन हा कायदा लागू करावा, साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगाराची हमी सरकारनं द्यावी इत्यादी मागण्यांसाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत.